आपण एक Thumbnail बनवतो, पण तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला रिक्वायरमेंट असते की हाच Thumbnail आम्हाला पोस्टला कसं वापरता येईल, म्हणजे YouTubeच्या पोस्टसाठी Thumbnail कसा बनवायचा किंवा तो ती पोस्टच्या साईजचा फोटो कसा तयार करायचा. त्याचप्रमाणे Facebookला ज्या तुम्ही पोस्ट टाकता किंवा व्हिडिओ टाकता त्याच्या साईजचा Thumbnail कसा बनवायचा किंवा Insta झालं. आता ह्या सगळ्या सोशल मीडियावर जर तुमच्या एकाच Thumbnail थ्रू तुम्ही सगळीकडे हा Thumbnail वापरू शकला, शकला साईज चेंज करू ना, एकच Thumbnail पण डिफरंट टाईपमध्ये तुम्ही जर तो डाउनलोड करू शकला तर हे अगदी एका क्लिकवर शक्य आहे. ते कसं, ते आज या व्हिडिओत तुम्हाला शेवटी बघायला मिळणार. पण तरी एक Thumbnail झालेला आहे आपला. आता दुसरा कसा बनवायचा, तर दुसऱ्यामध्ये फक्त मी माझा हा फोटो डिलीट करणार आहे, मोठा जो फोटो आहे तो डिलीट करणार आहे आणि हे सगळे फोटो आता थोडेसे अरेंज करून घेऊयात. ह्या प्रकारचा तुम्ही Thumbnail खूप ठिकाणी बघितला असेल. तर इक्वल साईजमध्ये हे अरेंज करून घ्यायचं आहे, एकाच्या एका बाजूला एक अशा पद्धतीने. आता चार फोटोची काही गरज नाहीये, कारण तुम्ही दिवसभरात जर जे काही केलेलं आहे ते जर तुम्ही एकदम दाखवून टाकलं Thumbnailवरच तर मला असं वाटतं की लोक तुमचा व्लॉग बघणार नाही. पण जे सस्पेन्स असतात ज्या गोष्टी त्या फक्त दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. ठीक आहे. आता हे अशा प्रकारे मी सेट केलेलं आहे. तर कळलं ना तुम्हाला, चार फोटोज आपण घेतलेले तर त्यांना क्लिक आणि ड्रॅग करून असे सेट केलेले आहेत. आणि आता या ठिकाणी आपल्याला एक बॉर्डर घ्यायची आहे, तर इथून ही बॉर्डर घेऊयात आपण आणि अशी सेट करायची मिडलला. ठीक आहे. आणि ही सेट केल्यानंतर एक मिनिट, हम्म अशी सेट झाल्यानंतर मग आता टेक्स्ट घ्यायचं. तर टेक्स्ट कुठून घ्यायचं, इथून घ्यायचं. ऍड हेडिंग हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि इथे हेडिंग काय द्यायचं आहे मला, तर या या Thumbnail पण एक हेडिंग मी सिलेक्ट करून ठेवलेलं आहे, या सगळ्या स्वतःसाठी वेळ मिळाला. ठीक आहे. आता इथे हे सिलेक्ट केलं मी, कॉपी पेस्ट.
ठीक आहे. आता ह्याला बॅकग्राऊंड बदलूयात आपण, याचा कलर चेंज करूयात. आणि या ठिकाणी बघा हा बॉक्स सिलेक्ट केला मी पाठीमागचा, त्याच्यानंतर इथे हा कलरचा ऑप्शन हायलाइट झालेला आहे. आता इथे क्लिक करते मी आणि या ठिकाणाहून एक कलर सिलेक्ट करायचा. पर्पल कलर आहे, ब्लू कलर आहे, तर हा व्यवस्थित वाटत आहे मला. आणि याच्यावर आपण व्हाईट फॉन्ट बघू कसा दिसतो. तर फॉन्ट सिलेक्ट केला तर इथे कलरचा ऑप्शन येऊन जातो. इथे आल्यानंतर कलरवर क्लिक करायचं आणि इथे व्हाईट कलर आपण घेऊयात. ठीक आहे. आता पुन्हा याला बॉर्डर द्यायची, तर आपण जो इफेक्ट घेतलेला मगाशी टेक्स्टसाठी तोच मी घेणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला जायचं आहे इफेक्टमध्ये. पण हा इफेक्टचा ऑप्शन कधी येणार तुम्हाला, जेव्हा तुम्ही हे सिलेक्ट करून ठेवणार. काय तर फॉन्ट, हां जे लिहिलेलं आहे ते सिलेक्ट करायचं आणि मग इथे खाली स्क्रोल करायचं आणि या ठिकाणी आहे इफेक्टचं ऑप्शन. या इफेक्टवर टू टाइम्स क्लिक करायचं आणि पुढे असं स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी बघा आउटलाईन दिलेलीच आहे, तर हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आपल्याला. इथे गेले मी, सिलेक्ट केला, एक मिनिट बॅक इथे जरा, इथे सिलेक्ट केला. ठीक आहे. आता या ठिकाणी आपल्याला ब्लॅक घ्यायची आहे आउटलाईन. आता ब्लॅक आउटलाईन घेतलेली आहे. आता हिला थोडीशी डार्क करूयात, तर पुन्हा इथे सिलेक्ट केलेलं आहे, इफेक्टमध्ये गेलेले आहे आणि इथे आता अशा प्रकारे हिला थोडंसं बोल्ड केलेलं आहे. आता इथे कलर पण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार, म्हणजे तुमचं किती क्रिएटिव्ह माइंड आहे तुम्ही चेंज करून बघायचं. आता हे बघा रेड खूप छान दिसत आहे, तर आपण रेडच ठेवूयात. म्हणजे करून बघितलं ना की मग समजतं आपल्याला सगळं. इथे थोडीशी मिस्टेक झालेली आहे. ठीक आहे, ठीक आहे. आता या सगळ्यातून थोडासा वेळ मिळाला, तर कशासाठी वेळ मिळाला, तर हे काम तर आपलं डेली असतं, ठीक आहे, हे पण असतं, हे पण असतं. तर फिरायला आपण कुठेतरी बाहेर गेलेलो आहे तर हा वेळ मिळाला. तर आता हे काय करायचं, कशासाठी वेळ मिळाला तर हायलाइट करून दाखवायचं. हा एलिमेंटचा हा ऑप्शन आहे, इथे यायचं पुन्हा. इथे आल्यानंतर इथे बघा ह्या बारमध्ये तुम्ही जे काही टाईप करणार ना, हा सर्च बार आहे, ते सगळं काही हा सर्च बार तुम्हाला देणार. इथे टाईप करायचं फक्त. आता काय टाईप करायचं तर ॲरो, ॲरोने आपल्याला दाखवायचं आहे ते. ठीक आहे. तर इथे ॲरो सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे ॲरो येतात. आता हा शेप मला आवडला नाहीये, तर मी काय करणार, शेपचा कॉलम, हा आता इथे जो शेप आपण सिलेक्ट केलेला तो मी काढून टाकलेला आहे. आता सगळे ऑप्शन्स येतील. इथे टाईप करायचं ॲरो.
तर या ठिकाणी बघा ग्राफिक्समध्ये सगळे ॲरो तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर याच्यातून तुम्हाला जो आवडतो तो एक ॲरो घ्यायचा. तर आता मी घेते इथून एक सिलेक्ट करते, कोणता छान वाटतो, तर हा छान वाटतोय मला. ठीक आहे, तर या सगळ्यातून याच्यासाठी आपल्याला वेळ मिळाला, कशासाठी, तर याच्यासाठी. आता काय करायचं, याला इथे सिलेक्ट करायचा हा बॉक्स आणि इथे बघा हे एक आयकन आहे, तर तिथे पकडून आपल्याला ह्याला फिरवायचं आहे. तर ह्या हँडलला मी पकडलं आणि इथे क्लिक केलेलं आहे. ठीक आहे, आणि साईज कमी करायची. ठीक आहे, तर इथे हे हायलाइट केलेलं आहे की ह्याच्यासाठी आम्हाला वेळ मिळाला या सगळ्यातून. डन. तर अशा प्रकारे हा तुमचा एक, त्याचा तुम्ही कलरही चेंज करू शकता. आता ह्या ॲरोला सिलेक्ट केला, बघायचं कोणता कलर आपल्याला चांगला दिसणार आहे. तर या ठिकाणी बघा हा कलरचा ऑप्शन आहे, इथून तुम्ही कलर चेंज करू शकता. आपण बघूयात कोणता चांगला दिसतो कलर. पर्पल तर नाही दिसणार, येलो बघूयात कसा दिसतो. तर येलो छान दिसत आहे, तर आपण येलोच ठेवूया. ठीक आहे, तर अशा प्रकारे अशा प्रकारे तुमचा हा एक दुसरा Thumbnail तयार झालेला आहे, जो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर डाउनलोड कुठून कुठून करायचं, तर या ठिकाणी जो डाऊन ॲरो आहे तिथे प्रेस केला की आपलं डाउनलोड डाउनलोड होणार Thumbnail. आता हा मी डाउनलोड करून घेते आपल्या गॅलरीमध्ये. आता तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवते इथे. ठीक आहे, आता हा डाउनलोड झालेला आहे, गॅलरीत सेव्ह झालेला आहे. आता हाच जर हीच जर गोष्ट तुम्हाला तुमच्या Facebookच्या Thumbnailसाठी वापरायची आहे, खूप लोकांचा प्रश्न आहे Facebookला Thumbnail बनवता येत नाही. हाच सपोज Thumbnail तुम्हाला Facebook, Instagram किंवा कुठेही तुम्हाला वापरायचं असेल किंवा आपल्या YouTubeच्या पोस्टसाठी एक आयडियल साईज आपल्याकडे नसते, तर ती कशी कन्वर्ट करायची, तर या ठिकाणी बघा हा एक ऑप्शन दिसत आहे तुम्हाला. या ठिकाणी हा एक ऑप्शन, अरे हायलाइट का नाही होते, एक मिनिट.
हम्म. या ठिकाणी जो ऑप्शन दिसत आहे तुम्हाला तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी क्लिक केलेलं आहे आणि इथे टाईप करणार मी YouTube post. ठीक आहे. आता YouTube post वर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मला एक रेशो मिळालेला आहे. ठीक आहे. तर तुम्हाला YouTube पोस्टसाठी हवा आहे तर तुम्ही हे सिलेक्ट करायचं, नंतर डाउनलोड करायचं. त्याचप्रमाणे तुम्हाला जर Facebook हवा असेल, इथे Facebook टाईप करायचं, तर तुम्हाला कोणत्या साईजमध्ये हवा आहे, Facebook post, Facebook post landscape हवा आहे की Facebook post square हवा आहे, Facebook कव्हर लँडस्केप हवा आहे का Facebook कव्हर लँड, हां दोन्ही पण तेच आहे, पण एक आहे त्याची साईज आहे eight five one by three one five आणि दुसरी आहे eight one six four zero by nine two four. ठीक आहे. त्याच्यानंतर फेसबुकच्या व्हिडिओसाठी हवा आहे की फेसबुक ॲडसाठी हवा आहे, कोणत्याही प्रकारे तुम्ही ह्याला कन्वर्ट करू शकता त्या त्या पर्टिक्युलर साईजमध्ये. ठीक आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सपोज इंस्टाग्रामला हवं असतं तर इथे टाईप करायचं Insta, फक्त Insta टाईप करायचं. आता बघा इंस्टाग्राम जसं तुम्ही टाईप करणार तसं इथे इंस्टाग्रामच्या पोस्टसाठी हवा आहे की इंस्टाग्रामच्या पोस्टसाठी स्क्वेअर हवा आहे, लँडस्केप हवा आहे की स्क्वेअर हवा आहे, Instaच्या स्टोरीसाठी तयार करत आहात की रील्ससाठी तयार करत आहात. ठीक आहे. प्रोफाईल पिक्चर हवा आहे कन्वर्ट करून की स्टोरीसाठी हवा आहे. तर या सगळ्या प्रकारे तुम्ही हा एकच Thumbnail तुम्हाला जर सपोज दुसरीकडे यूज करायचा आहे तर तुम्ही याची साईज चेंज करू शकता. ठीक आहे. या ठिकाणी बघा YouTubeचा Thumbnail तर आपण हा बनवलेलाच आहे, YouTubeच्या Thumbnailला तर वापरणारच आहोत, पण Bannerची साईज पण आहे. शॉर्ट्समध्ये जर तुम्हाला ते अपलोड करून, फक्त मी करत असते भरपूर वेळा शॉर्ट्स अशीच क्रिएट करत असते, कन्वर्ट करत असते शॉर्ट साईजमध्ये, नंतर मी त्याला बॅकग्राऊंड वाईज देत असते आणि टेक्स्ट ऍड करत असते त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर लोगोमध्ये पण तुम्ही कन्वर्ट करू शकता, Ads लँडस्केपमध्ये कन्वर्ट करू शकता, पोर्ट पोर्ट्रेटमध्ये पण करू शकता, त्याच्यानंतर स्क्वेअरमध्ये पण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही रिसाईज करू शकता तुमचा एकच Thumbnail तुमच्या मल्टिपल प्लॅटफॉर्मसाठी. ठीक आहे, सोशल मीडियासाठी. तर अशा प्रकारे चला आता हा डाउनलोड तर करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींबरोबर देखील शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.